पंढरपूर वारीची धामधूम सध्या सर्वत्र पाहायला मिळते. वारकऱ्यांचे टाळ मृदुंगाचा गजर, अभंगाची गोडी आणि भक्तीचा उत्साह सर्वत्र दरवळतोय. याच मार्गावर असलेल्या दिवेघाटात आज एक वेगळीच दिव्यता अनुभवायला मिळाली. दिवेघाट चढतानाच वारकऱ्यांनी एकच गजर सुरू केला, ज्ञानोबा माऊली तुकाराम. घाटात ठिकठिकाणी माऊलीच्या नामाचा जल्लोष होत होता. बिनधास्त पावले टाकत एकमेकांना हात देत विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या या वारकऱ्यांचा उत्साह बघणाऱ्यांचेही डोळे पाणावले. संपूर्ण घाटभर टाळांची झंझण, मृदुंगाचा गजर आणि अभंगाचे सूर निनादत होते. माऊली माऊलीचा अखंड गजर घाटात घुमत राहिला. यावेळी अनेक भक्तांनी दिवे घाटात थांबून माऊलीच्या चरणी अभंग गात विठ्ठल नामाचा जाप केला. काही ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी पानपोया, फळं, फराळाचे वाटप करत वारकऱ्यांचे स्वागत केले. ही वारी म्हणजे केवळ एक प्रवास नसून श्रद्धेचा महोत्सव आहे. दिवेघाटातील आजचा अनुभव हेच अधोरेखित करत होता की वारीतील प्रत्येक पाऊल भक्तीने ओथंबलेले आहे आणि प्रत्येक क्षण विठ्ठलमय आहे. चला तर पाहुयात पंढरीच्या वारीचा थेट आढावा. याच पंढरीच्या वारीचा थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी.
अरे देवा, ह्या वारीला किती माणसं जायची? ह्या माणसं सुखरूप पोचवायचं का का असं?
हो, सुखरूप चालवायचे आपल्या सगळं.
हा.
कुणाची तंटा नाही, कुणाची चोरी नाही, काय नाही, व्यवस्थित चाललंय सगळं.
हा. बर. चाललंय का?
निलेश महाराजांनी निराकार माझी काय या हिशोबाने सर्वांचं चांगलं भलं होणार आहे त्यांनी.
हा. हा. बर.
आणि निंबुऱ्याची दिंडी ही कायम सुखरूप राहणार. हा.
महाराष्ट्रातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरीच्या विठ्ठे विठ्ठलायाच्या चरणी आळंदीवरून पालखी प्रस्थान झाली आणि आज ही पालखी दिवेघाट चढताना दिसून येत. आपल्याबरोबर काही भाविक भक्तगण आहेत, कशा पद्धतीने पंढरीच्या वाटेवर चालताना दिसून येत आहेत. महाराज माऊली नमस्कार, काय सांगाल या पंढरीच्या वाटेवरती चालत असताना दिवेघाट तुम्ही आता चढताय, मोठ्या प्रमाणात हे चढण आहे, काय सांगाल थोडक्यात कसं वाटतंय तुम्हाला आणि किती वर्षाला तुम्ही वारी करताय?
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, खरोखरच स्वर्गीचेही देव इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा, म्हणजे स्वर्गाचेही देव या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठ सोडणी संत सदनी राहिला. या सुखासाठी साक्षात देव सुद्धा संतांच्या आनंद घेण्यासाठी इथं आले, भक्तीचा आनंद घेण्यासाठी. हा खरोखर हा सोहळा कुठेच नाही, अख्ख्या जगात विश्वात कुठं नाही.
काय सांगाल तुम्ही, किती वर्ष झालं पायीवारी करताय आणि तुमचं गाव कुठलं आणि कशा पद्धतीने या वारीमध्ये आता चाललाय तुम्ही? यावर्षी पाऊस जास्त आहे, काय सांगाल आणि विठ्ठलाच्या चरणी काय साकडं घाल?
अठ्ठ्याण्णव सालापासून मी वारी करतोय. अठ्ठ्याण्णव साल, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले आणि आपली ही दिंडी काढून एक अकरा वर्ष झाले. माझं गाव निंभोरे, तरी पण आपली फलटण तालुक्यातले एक आठ दहा गाव आहेत आणि कुठल्याही नातं दहा गावची दहा लोक पण एकत्र एका कुटुंबासारखं राहतात आणि घरच्यापेक्षा सुंदर चांगलं राहतात. ही माऊलींचा मोठा चमत्कार आहे.
काय विठ्ठलाच्या चरणी काय साकडं घालाल आणि ह्या वारीतील अनुभव काय वाटतो तुम्हाला? एखादी प्रचिती आली आहे का अशी की एखादं संकट आलंय ते विठ्ठलाने निवारलंय, काय वाटतंय तुम्हाला थोडक्यात?
पांडुरंगा चरणी माझी पहिली एकच अशी विनंती आहे की हे जे हे जग आंधळ आहे, कळत नाही, कळाल्यानंतर काय ठीक आहे, परंतु कळत नाही याचा अर्थ त्यांना सावरून घेतलं पाहिजे आणि कळून जर तसं करत असेल तर त्याला शिक्षा ही आहेच. तर कमीत कमी संप्रदाय लोकांनी तरी संप्रदायाच्या विचारानं आणि त्या मार्गाने संतांनी दाखवलेल्या मार्गाने चाललं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की आपण दुसरा प्रश्न काय विचार?
की या वाटेवरती चालत असताना एखादं संकट आलं तुम्हाला तर असं वाटतंय का की संकट निवारलंय देवानं आणि मला ही प्रचिती आली आणि त्यामुळे वारी मी कधीच सोडणार नाही?
हा हा मी एक मा हा वा वा माऊलींची वारी जवळ आली आणि माऊलींचं म्हणून पाच पाव एक पाव जरी टाकला कुठलाही संकट येत नाही मला. कुठलाही कुठल्याही रूपाने परमेश्वर उभा असतो जुळून. एक उदाहरण मी सांगतो. पुण्याहून मी शिरवळला चाललो होतो वारीच्या संदर्भात, म्हणजे पंक्तीवाले ठेपेवाले गाडी येण्यासाठी. त्या एस टी मध्ये कंडक्टरनं मला एक्क्याऐंशी रुपयाचं तिकीट दिलं. दिल्यानंतर मी शंभराची नोट दिली आणि त्यानंतर एक रुपया द्यायला नव्हता सुट्टा, सुट्टा रुपया नव्हता. त्यांनी हात धरला, भांडण केलं माझ्याबरोबर आणि एक रुपयासाठी.
एक रुपयासाठी हा
तर मी म्हटलं माऊलीला लोक लाखोने देतात, रुपयाकडे तुम्ही बघताय. तर ते म्हणले नाही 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 नाही, मी काय माझं असं वगैरे भांडण केलं. परंतु तीन वेळा त्या येता जाता माझ्या संग ते कंडक्टर भांडला, परंतु पहिल्यांदा कुठंच काय नव्हतं. एक क्षणात तिथे रुपया पहिला दिसला आणि मी त्यांना म्हणलं घ्या तो रुपया.
तुम्हाला रुपया पडलेला दिसत.
तो कंडक्टर म्हणला पांडुरंगाने तुम्हाला रुपया दिला. हे एक छोटंसं उदाहरण, असे अनेक उदाहरणं अनुभव येतो.
काय माऊली सांगाल, तुमचं वय आहे, तुम्ही या विठ्ठलाच्या चरणी लीन होण्यासाठी चाललाय, या पंढरीच्या वाटेवरती चाललाय, काय सांगाल? वय झालंय, गुडघे दुखतात का आणि या आता दिवे घाट तुम्ही पार करताय, काय सांगाल?
आता माझं वय चौऱ्याहत्तर झाले मला. तर आता पहिला मला ह्या नामाचा किंवा वारीचा काय छंद नव्हता, काय भजनाचा याचा. पण अं, ए- एका वेळेला असं झालं गाव आता एकोणीस वर्ष चालू आहे.
किती वर्षाला वारी करताय? एकोणीस वर्ष. काय दिवे घाट करता चढताना काय अनुभूती येते की आता गुडघे दुखतात का, काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, ह्या ठिकाणी गुडघं बिडगं काय दुखू शकत नाहीत इतका.
घरी दुखत होतं
हा घरी दुखत होतं.
घरी दुखत होत.
वारीला मला म्हणजे मी गाडीत बसून जाणार, पण नाही गाडीत बसले अजिबात.
नाही गाडी. काय सांगाल तुम्ही? तुम्ही तर शिक्षक आहे, आता सांगितलं तुम्ही. काय सांगाल तुम्ही, ही वारी करत असताना काय वाटतंय?
आता काय हे शब्दात वर्णन करता येणार नाही, फक्त मी माझ्या भावना एका अभंगाद्वारे स्पष्ट तुम्हा- तुम्हाला करू शकतो. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदचे अंग आनंदचे अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग. आनंदाचा तरंग आहे फक्त.
माऊली नमस्कार, तुम्ही युवक आहे. आता युवा पिढी बघितलं तर मोबाईल ग्रस्त झाली आणि याच पद्धतीने गाड्या पळवताना दिसते, बुलट बिलट हे अशा पद्धतीने भरकटत चालली. आ तुमच्यासारख्या युवा पिढीनं हा संदेश दिला पाहिजे का की या वारीच्या सोहळ्यात आलं पाहिजे? काय सांगाल थोडक्यात?
युवकांनी तर वारी केली पाहिजे, कारण का आता तरी पुढे हाची उपदेश आहे. नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा नाश इकडे तिकडे करण्यापेक्षा वारी केली पाहिजे. वारीत आले ना की हा सुख सोहळा स्वर्गात पण नाही, कुठेही नाही. वारी केली पाहिजे. आता बुलेट वगैरे ह्या तर गोष्टी इकडे पण आहेत, केली पाहिजे. आता बुलेट वगैरे ह्या तर गोष्टी इकडे पण आहेत. आणि वारी काय फक्त एक महिनाभराची वारी आहे, वारी झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी करता येतील, पण वारी ही केली पाहिजे.
आपली हिंदुत्वाची ही परंपरा आहे का? काय महाराज सांगाल तुम्ही, हिंदुत्वाची परंपरा ही जपली पाहिजे का अशी?
अगदी हिंदू हिंदुत्व म्हणाल तर हिंदुत्व वेगळं आणि वारकरी संप्रदाय वेगळा आहे.
काय सांगाल?
वारकरी संप्रदायात अनेक धर्माचे लोक आहेत, म्हणजे मुस्लिम कबीर मोमीन लतीफा मुसलमान, मुसलमानही संत आहेत, काही ख्रिश्चन संत सुद्धा आहेत, बौद्ध संत सुद्धा आहेत. म्हणजे इथं सर्व धर्म समभाव आहे. वार तुका म्हणे सोपी केली पायवाट, लय सोपं करून ठेवलेलं आहे.
माऊली काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही किती वर्षाला वारी करताय आणि या वारीच्या वाटेवरती दिवेघाट चढताय, गुडघं दुखतात का? काय सांगाल तुम्ही थोडक्यात?
अजिबात कुठलाही त्रास होत नाही, गुडघं दुखत नाही, पाय दुखत नाही, काय नाही. सत्तेचाळीस वर्ष पायवारी करतो या. आता माझं वय पंच्याहत्तरच्या मोहरे गेले, अजून मी पायवारी करतोय. माऊलीची माऊलीला मला तारले, मला कुठल्या प्रकारचा त्रास नाही, काय नाही, व्यवस्थितशीर मी पायवारी करतोय.
काय सांगाल माऊली, या पंढरीच्या वाटेवरती थोडक्यात काय महत्व कराल, थोडक्यात सांगा.
पंढरीच्या वारीचं महत्व सांगायचं म्हणजे सर, हे तुम्ही जे माझ्याकडून घेण्यापेक्षा काही काही शास्त्रज्ञान, विज्ञान हे हे अध्यात्म आहे. अध्यात्म आणि विज्ञान जसं वे- स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, mother and father the great better than hundred teacher, म्हणजे आई वडील हे शंभर शिक्षकापेक्षा श्रेष्ठ आहेत. तसे या महाराष्ट्रातले जगातले संत या विश्वात मध्ये सगळे श्रेष्ठ आहेत. म्हणून ही जी वारी आहे, मदर म्हणजे आई आणि वडील, तसे संत आई वडिलांनी या जगाचं हित. आता आम्ही चालत जातो, कोणत्याही प्रकारचं संकट, कोणत्याही प्रकारचं कंटाळा.
संकट येत नाही. काय सांगाल माऊली, तुम्ही तरुण आहे, काय वाटतं तुम्हाला या पंढरीच्या वाटेवरती चालत असताना काय अनुभूती येते, दिवेघाट चढताय?
तुळशीमाळ गळा गोपीचंद टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा.
जे आपल्या संतांनी आपल्याला दिलेली संस्कृती आहे ना, ती आपण जोपासली पाहिजे आणि हा सुख सोहळा कुठेच मिळणार नाही. जगात अनेक ठिकाणी जरी तुम्ही गेला ना, हा सुख सोहळा कुठेच नाही.
कुठेच मिळणार नाही. या माऊलीने सांगितलं की हा सुख सोहळा कुठेच मिळणार नाही. याच माध्यमातून आता आपण चाललो आहोत या दिवे घाटातून पंढरीच्या वाटेवरती आणि कशा पद्धतीने या माऊलींनी सांगितलं की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, अशा पद्धतीने ही पाऊल वाट चालताना हे माऊलीगण सर्व दिवेघाट चढताना दिसून येतात. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, दिवेघाट.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.